स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक सुरेश चव्हाण या संदर्भात एक मोठा गंभीर आरोप मनसेचे कार्यकर्ते करतायत. त्यांच्याकडे पुरावा आहे आणि जाणून घेऊया नेमकं की यांच्याकडे नेमकं काय पुरावा आहे. अतिशय भ्रष्टाचार झाला आहे, पट्टे वाटपामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे, लोकांकडून पैसे घेतलेले आहे, वारंवार तक्रारी झालेल्या आहेत, एकदा निलंबनही झालं, त्यांनी परत निलंबन त्यांच्या प्रशासनाने परत घेतलं. पूर्व नागपूरला काम करत होते, चौकशीच्या अधीन राहून सगळ्या गोष्टी झाल्यानंतरही त्यांना पूर्व नागपूरहून पुन्हा दक्षिण नागपूरमध्ये टाकण्यात आलं. असा गंभीर आरोप सध्या मनसेचे कार्यकर्ते उमेश उतखेडे करतायत. सर, नेमकं सांगा, नेमकं काय आरोप आहे आणि कशा प्रकारचं सुरेश चव्हाण यांनी काम केलेलं आहे आणि कसं काय तुमचं असं वाटलं तुम्हाला की हा सगळा प्रकार हा भ्रष्टाचाराचा आहे आणि काय आरोप काय तुमचं?
उमेश उतखेडे, विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्र. नागपूर सुधार प्रन्यासचा EWS म्हणून एक जागा आहे, ती आपल्या आदिवासी प्रकाशनगरला. पूर्व नागपूरमध्ये काम करणारा, विभागीय कार्यालयामध्ये काम करणारा भ्रष्ट अधिकारी सुरेश चव्हाण या व्यक्तींनी प्लॉट वाटपाच्या नावाखाली गरीब जनतेकडून लाखो रुपये वसूल केलेत. या संदर्भात त्या भ्रष्ट अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी करिता आम्ही 23/9/2023ला मोर्चा काढला आणि त्या भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे आम्ही नागपूर सुधार प्रन्यासला दिले. आजपर्यंत आम्ही दिलेल्या हजारो तक्रारीवरती नागपूर सुधार प्रन्यासतर्फे कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. इवन आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनासुद्धा पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांनीसुद्धा तो पत्रव्यवहार NITला केल्याच्यानंतर NITनीसुद्धा ते पत्र दाबून ठेवलेले आहेत. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावरती कारवाई होत नाही. मग नाईलाजाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणत्या ना कोणत्या आंदोलनाच्या स्वरूपातून काही ना काही गोष्टी कराव्या लागतात आणि ते तुम्हाला मागील काळामध्ये दिसलेलंच आहे. नागपूर सुधार प्रन्यासनी या भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी परत विभागीय कार्यालय पूर्व याच ठिकाणी त्याची पुन्हा बदली करण्यात आली. चौकशीच्या अधीन राहून बदली करण्यात आली म्हणून सांगितलं. म्हणजे जो व्यक्ती जवळपास 10 वर्षापासून त्या ठिकाणी राहून भ्रष्टाचार करत होता त्याच व्यक्तीला पुन्हा पदनियुक्ती त्याच ठिकाणी दिली. त्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरली आणि एक आंदोलन केलं आणि त्या अधिकाऱ्याला आता पुन्हा काय केलं तर त्यांनी विभागीय कार्यालय दक्षिण या ठिकाणी स्थानांतरित केलं. फक्त या जागेवरून त्या जागेवर ठेवल्याने सगळ्या काही गोष्टी होतात का? तर नाही. आज गरीब लोकांकडून या व्यक्तींनी लाखो रुपये जमा केलेले आहेत, ते पैसे त्यांनी खाल्लेले आहेत, बरोबर आहे. त्या गरीब लोकांचं काय होईल? त्या गरीब लोकांना पट्टे वाटप मिळेल का? प्लॉट वाटप होईल का त्यांचं? आजपर्यंत याच्यावरती नागपूर सुधार प्रन्यासतर्फे कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही किंवा त्या प्रकारची कोणती कारवाई करण्यात आलेली नाही. मुळात गोष्ट अशी आहे, या भ्रष्ट अधिकाऱ्याला आता दक्षिणमध्ये पाठवलेलं आहे. तुम्हालाही माहीत असेल, येणाऱ्या काळामध्ये दसरा आहे, महिला सशक्तीकरण आता त्या ठिकाणी एखादी यादवी निर्माण झाली तर त्याचा जबाबदार कोण राहील? NIT. तुम्हालाही माहीत असेल, ज्या प्रकारे बांगलादेश, ज्या प्रकारे श्रीलंकेमध्ये यादवी माजली, लोक प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावरती उतरले, आत्ताच नेपाळमध्ये सुद्धा तेच झालं. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळात, येणाऱ्या 10-15 दिवसाच्या काळामध्ये महिला वर्ग त्याचं काय करेल, त्या दक्षिण विभागाच्या कार्यालयात काय करेल हे तुम्हाला दिसेल.
काय पुरावे आहे तुमच्याकडे या सगळ्या?
असंख्य पुरावे आहेत, त्या लोकांनी दिलेल्या कंप्लेंट्स आहेत. त्या हे बघा, त्या लोकांनी कंप्लेंट,
दाखवा आम्हाला, पुरावे दाखवा. तुम्ही गंभीर आरोप करता एखाद्या अधिकाऱ्याच्या विषयी तर पुरावे दाखवा.
त्या अधिकाऱ्यांनी जे लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, हे बघा, त्या अधिकाऱ्याचा लॅविश बंगला बघा, लॅविश बंगला 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बांधलेला लॅविश बंगला.
नाही, पुरावे दाखवा. तुम्ही ज्या अधिकाऱ्याविषयी बोलतायत की यांनी पट्टेवाटपामध्ये घोळ केलेला आहे, त्याचे पुरावे द्या आम्हाला.
पुरावे पण दाखवा. ही अतिक्रमणकार्यांची यादी. वास्तव्यात राहते 2001 पासून तिथे दुसरे लोक, म्हणजे जे लोक वास्तव्यात राहत आहेत ज्यांना याच्यामध्ये तो सुरेश चव्हाण.
कोण आहे, कोण आहे याच्यात, कोण आहे सांगा. नाही, याच्या विशेष यादीमध्ये कोण आहे?
आता याच्यामध्ये बघा, बैनाबाई अशोक काकणे मूळ अतिक्रमणकार्याचे नाव, आणि नासूर अभिलेखामध्ये ज्या व्यक्तीची नोंद आहे तिचं नाव आहे अर्चना रत्नाकर पोद्दार.
ठीक आहे.
आता ही अर्चना रत्नाकर पोद्दार तिथे राहतच नाही. राहते कोण? तर ज्यांना प्लॉट अलॉट झालेला आहे, बेनाबाई अशोक काकणे यांच्याकडे अलॉटमेंट लेटर आहे. यांच्याकडे अलॉटमेंट लेटर झाल्याच्यानंतर 2017 साली NITच्या दस्तखतामध्ये ज्या काही दस्तऐवजामध्ये ज्या काही नोंद आहे त्या कोणाच्या नावाने आहे? अर्चना रत्नाकर पोद्दार हिच्या नावाने.
आता हा एकच विषय आहे का आणखी विषय?
एकच विषय नाही, हे बघा, हे लिस्ट दिलेली आहे. यांनी लोकांकडनं कोणाकोणाकडनं किती किती पैसे घेतलेले आहे याची सुद्धा लिस्ट दिलेली आहे. ते ही बघा, 50 लाख प्लॉट पट्टे, हे बघा,
पैशाची रक्कम दाखवा. दाखवा, नाही तिथे दाखवा, आमच्या कॅमेऱ्यासमोर दाखवा. अच्छा, 30,000, 50,000, अच्छा अच्छा, चव्हाण यांना दिले.
चव्हाण यांना दिलेले. यांनी प्लॉट वाटपाच्या नावाखाली लोकांकडून पैसे घेतले, परत ज्यांनी दिले नाही त्यांच्या घरावरती पण अतिक्रमण केलं आणि ज्यांनी दिले त्यांच्या पण घरावरती अतिक्रमण केलं. आज जाऊन बघा तिथे काय परिस्थिती आहे. गरीब लोक आहेत बिचारे, कोणी भांडे घासतात, कोणी काही करतात, मजूर वर्ग आहे तिथे. त्या मजूर लोकांकडनं 25-25, 30-30, 50-50 हजार रुपये या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी घेतल्याच्या नंतर जर NITचे अधिकारी कारवाई करत नसेल तर मग शोकांतिका आहे, मग यादवी माजणारच. आणि ती यादवी
काही तक्रारी आपण केल्या होत्या का?
या सगळ्या तक्रारी केल्या आम्ही, त्या तक्रारी केल्या.
ते तक्रारी दाखवा, दाखवा तक्रारी काय ते दाखवा तुम्ही,
हे बघा, 23/9/2023ला आम्ही एक मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चामध्ये हे बघा, 13/9/2023ला मी मोर्चा काढलेला होता.
बघू द्या. अच्छा, ठीक आहे.
माननीय त्यावेळेचे तत्कालीन सभापती सूर्यवंशी साहेब यांना हे निवेदन देण्यात आलेलं होतं. त्यावेळेला आमच्या पक्षाचे सर्व नेते मुंबईचे श्री संदीपजी देशपांडे, राजू भाऊ उंबरकर हे सुद्धा आलेले होते.
हो,
खूप मोठ्या प्रमाणात हा मोर्चा झालेला होता.
कुणाच्या विरोधात काढला
हा यांच्याच विरोधात आहे. वास्तविक पाहता NITमध्ये जो काही भ्रष्टाचार चालू आहे, या भ्रष्टाचाराने ज्या काही शेकडो लोकांकडून जी काही रक्कम गोळा केलेली आहे आणि जो काही भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विरोधातच हा मोर्चा होता.
मग त्याचं काय झालं नंतर काय झालं?
आजपर्यंत कोणतीही कारवाई प्रशासनाने केलेली नाही. इकडे चेअरमॅन, मान्य सभापती काय सांगतात की यांनी संवैधानिक मार्गाने करावे. संवैधानिक मार्ग म्हणजे काय? पत्रव्यवहार करून आम्ही दिलेल्या पत्रावरती तुम्ही कारवाई करणं याला संवैधानिक मार्ग म्हणतात. जर तुम्ही संवैधानिक मार्ग अवलंबल्याच्या नंतर जर काहीच करत नसेल तर आम्हाला रस्त्यावरती उतरावंच लागेल.
आता नेमकं तुमची मागणी काय?
आता आमची मागणी एवढीच आहे की या भ्रष्ट अधिकाऱ्याला इथून तिथे पाठवणं म्हणजे वास्तविक पाहता लोकांना न्याय देणं याचा अर्थ असा होत नाही. तुम्ही त्याला पाठीशी घालताय. उद्या जर त्या दक्षिण विभागीय कार्यालयामध्ये जर यादवी माजली तर त्याचे जबाबदार तुम्ही राहाल. तसेच हे जे लोक आहेत आदिवासी प्रकाश नगरमधील, यांना तात्काळ प्लॉट वाटप झाले पाहिजे, ही आमच्याकडून आता प्रशासनाला मागणी आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये या प्रकारचं आणखी एक निवेदन, संवैधानिक मार्गाचा अवलंब म्हणतात ना ते, या प्रकारचं आणखी एक निवेदन देणार आणि त्याच्यानंतर जी यादवी माजेल त्याला संपूर्णतः जबाबदार हे NITचं प्रशासन राहील.